परळीचा अण्णा वाल्मिक कराडचा राईट हँड गोट्या गीतेवरील मकोका रद्द झाला आणि आता स्वतः कराडचा जामीन अर्ज उच्च न्यायालयात पोहोचला. तुरुंगातून बाहेर पडण्याची त्याची धडपड सुरू आहे. पण हे सर्व काय घडतंय जाणून घेऊया. नमस्कार, मी संदीप, तुम्ही पाहत आहात सरकारनामा. बीडचं राजकारण आणि गुन्ह्यांच्या जाळ्यात अडकलेला वाल्मिक कराडच्या बाबतीत नवा ट्विस्ट घडला. परळीतील अण्णा धनंजय मुंडे यांचे खंदे समर्थक, पण गेल्या वर्षी डिसेंबर 2024 मध्ये झालेल्या सरपंच संतोष देशमुख हत्याकांडाने त्यांचं नाव चर्चेत आलं. ज्या प्रकरणात त्यांना अटक झाली, आजही ते तुरुंगात आहेत. कोर्टात खटला सुरू आहे. पण आपला राईट हँड गोट्या गीते बाहेर आल्यानंतर वाल्मिक कराड सुद्धा बाहेर येण्यासाठी धावपळ करत आहे. 30 ऑगस्ट 2025ला बीडच्या विशेष न्यायालयाने कराडचा जामीन अर्ज नामंजूर केला होता. या विरोधात कराडतर्फे वकील संकेत कुलकर्णी आणि सत्यव्रत जोशी यांनी खंडपीठात अपील दाखल केलं. त्या अपीलमध्ये नेमकं काय म्हटलं जाणून घेऊया. अपिलात म्हटलं आहे की गुन्ह्यात असा आरोप आहे की कराडने सह आरोपी सुदर्शन घुले, प्रतीक घुले, सुधीर सांगडे, विष्णू चाटे आणि इतरांसोबत खंडणी आणि घातपातासाठी गुन्हेगारी टोळी तयार केली. कराडने सह आरोपींसोबत अवादा एनर्जी पॉवर लिमिटेड कंपनीकडून 2 कोटींची खंडणी वसूल करण्यासाठी कट रचला. खंडणीची मागणी पूर्ण न केल्यास कंपनीने काम बंद पाडण्याची धमकी दिली. त्यानंतर 9 डिसेंबर 2024ला 6 जणांनी सरपंच संतोष देशमुख यांचे अपहरण करून त्यांची निर्घृणपणे हत्या केली. या सर्व आरोपींविरोधात केज पोलीस ठाण्यात 3 गुन्हे नोंद झाले होते. या गुन्ह्यात 15 जानेवारी 2025ला कराडला अटक झाली. 21 फेब्रुवारी 2015ला मकोकाचं कलम दाखल करण्यासाठी परवानगी मिळाली. तपासाअंती तिन्ही गुन्ह्यांचे एकत्रित दोषारोपपत्र न्यायालयात दाखल करण्यात आले. त्यानंतर 21 फेब्रुवारी 2025ला मकोका कलम दाखल करण्याची परवानगी मिळाली. तपासाअंती तिन्ही गुन्ह्याचं एकत्रित दोषारोपपत्र न्यायालयात दाखल झालं. 30 ऑगस्ट 2025ला बीडच्या विशेष मकोका न्यायालयाने कराडचा जामीन अर्ज नामंजूर केला. आता यात नवीन काय? कराडने वकील संकेत कुलकर्णी आणि सत्यव्रत जोशी यांच्यामार्फत मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठात अपील दाखल केलं आणि शुक्रवारी 20 सप्टेंबर 2025ला न्यायमूर्ती सुशील एम घोडेस्वार यांनी प्रतिवादींना नोटीस बजावण्याचा आदेश दिला. 6 ऑक्टोबरपर्यंत उत्तर दाखल करण्याची मुदतही दिली. म्हणजे मकोका जामीन नाकारल्यानंतरचं हे कराडचं पुढचं पाऊल आहे. एकीकडे कराडचा जामीन लढा, दुसरीकडे त्यांच्या राईट हँड गोट्या गीतेवरून कारवाई मागे. त्यामुळे बीडच्या राजकारणात नाराजी पसरली आहे. अंजली दमानिया यांनी देखील संताप व्यक्त करत गुन्ह्यांची यादी शेअर करत हे राजकीय षडयंत्र आहे की न्यायांची खरी लढाई असा सवाल उपस्थित केला. वाल्मिक कराडची ही धावपळ कुठे थांबेल? उच्च न्यायालयाचा निर्णय काय होईल? कराडला जामीन मिळेल का की न्याय जिंकेल? कमेंटमध्ये नक्की सांगा.